श्रोते हो, हे जे कैवल्याची ब्रम्हपदी पुस्तक आहे त्याच्या मुखपृष्ठावरती अर्थातच समुद्र आहे आणि तो समुद्र डोंगराला त्याच्या लाटा आदळत आहेत आणि वर आकाशात साधारण कृष्ण धवल मेघामध्ये विठ्ठल मूर्ती अवतीर्ण झाली असं ते चित्र आहे. आता ते जे काय आहे ते काय आहे तर कैवल्याची ओढ लागल्यानंतर माणसाच्या हृदयामध्ये जो विठोबा दिसतो त्याचं ते दर्शन आहे. तर ते काव्य एकदा समजून घ्या. ते म्हणत आहे आता ऐका नीट. कैवल्याची ओढ जीवा लागली, पैल तीरी दिसे, पैल तीरी दिसे, हासे पांडुरंग, कैवल्याची ओढ जीवा लागली से, संसाराचे बंध तोडून मिळसे, जैसा पैल तडी पांडुरंग से. आता मज काम देणे घेणे नाही, विठ्ठला समान नैष्कर्मात राही. बहुत जन्मींचे तेरे झारे मिटले, संसाराचे पांग आता ना उरले. सांगणे बोलणे शून्यात निमाले, तेव्हा त्या विठ्ठलानी येतो असे कळले. अखेरची यात्रा यातर हा म्हणते, निज रूप संकेत तोची से. बोले ना चाले ना विठ्ठल पांगळा, ठाई परिपूर्ण अद्भुत निराळा. कैवल्याची ओढ जीवा लागली, ते कैवल्याची ओढ जीवा लागली. म्हणजे हे जे ब्रह्म हे केवळ असणेपणी आहे, त्या केवळ असणेपणाची ओढ जर एकदा जीवाला लागली तर आपोआपच त्या पलीकडे जो विठ्ठल उभा आहे, करकटेवरी पाय विटेवरी, म्हणजे जो नैष्कर्मात आहे. नैष्कर्मात आहे याचा अर्थ तो आपणहून काही करत नाही, परंतु त्याच्याद्वारे अनेक अनेक गोष्टी घडत असतात. तर अशा तऱ्हेने ज्याला कैवल्याची ओढ लागली तो सुद्धा त्या विठ्ठलासारखाच नैष्कर्मी होतो. नैष्कर्मी होतो म्हणजे मी हे करीन किंवा करणार नाही असा संकल्प विकल्पपूर्वक तो काहीच करत नाही, परंतु संसाराच्या जीवनयात्रेत तो असतो. आणि असा नैष्कर्मी झालेला, साधू झालेला, कैवल्यात असलेला जो माणूस आहे त्याच्याद्वारे अनेक अनेक तऱ्हेचे ज्ञान प्रसवण्याचे काम ते ब्रह्म किंवा तो पांडुरंगच करीत असतो. परंतु हे जे काम आहे ते त्याच्याद्वारे घडवलं गेलेलं आहे. करता तो नव्हे, करता ब्रह्म आहे आणि त्याच्याद्वारे फक्त ते काम घडतं. जसं कुरिअर देणारा स्वतः काहीच करत नाही, तो फक्त असलेली वस्तू इथून तिथून नेतो. कुरिअर त्याच्याजवळ सोपवणं, ते स्वीकारणं, ते नाकारणं या सर्व गोष्टी जशा सामाजिक व्यवस्थेतून चालतात तशी ब्रह्म ही सुद्धा एक व्यवस्था आहे आणि त्या ब्रह्माच्या व्यवस्थेतून साधूद्वारे ज्ञान उमटत असते. साधू स्वतःला ज्ञानी समजत नाही, अज्ञानी समजत नाही, तो केवळ आणि केवळ कैवल्यात असतो. तर अशा अर्थी पलीकडे जो पांडुरंग आहे तो नैष्कर्मात आहे आणि हा कैवल्याच्या ब्रह्मपदीचा वाटसरूसा कैवल्यात आहे. पहिल्या ध्रुपदामध्ये म्हटलेलं आहे, पहिलं तिरी दिसे हसे पांडुरंग. म्हणजे पांडुरंग हसतो याचा अर्थ असा, जेव्हा असा कैवल्यपदी वर चाललेला हा ब्रह्मयात्री अतिशय निर्वाण स्थितीत, निर्बीज स्थितीत आलेला आहे, तेव्हा त्या पांडुरंगाला कळतं की तो जसा नैष्कर्मी आहे तसाच हा साधक सुद्धा नैष्कर्मी आहे. आणि साधक साधकाला ओळखतो, अरे आपण तर समानशील आहोत ही त्याला खात्री पटते. आणि ही खात्री पटते साधक समानशील आहे, कैवल्यात आहे, तो केवळ आणि केवळ ब्रह्माचा ध्यास असलेला ही खात्री त्याला पटते. म्हणजे कुणाला? ब्रह्माला पटते. आणि तो ब्रह्मरूपी विठ्ठल हसून दाद देतो, बाबा रे तू आणि मी एकच आहोत. अशा अर्थी पैल तिरी दिसे हसे पांडुरंग असं म्हटलेलं आहे. आणि असा हा संसाराचे बंध तोडून असलेला पांडुरंग आणि हा कैवल्यपादी टाकणारा साधक हे दोन्ही एकाच अर्थाने नैष्कर्मी आहेत. हे स्वतः काही न करता उदासीन उच्च आसीन अतिशय उंचावर राहून सुद्धा जसा सूर्य पृथ्वीला प्रकाशमान अनायसे करतो तसं काही न करता प्रकाशमान ब्रह्म करतो, तसाच हा कैवल्याचा साधक सुद्धा प्रकाशमान करतो. म्हणून अशा अर्थी विठ्ठली नैष्कर्मी आहे, साधकही नैष्कर्मी आहे आणि दोन्ही उदासीन असून सुद्धा समाजाला भरभरून त्यांचे नकळत काही ना काही मिळत आहे असा त्याचा अर्थ आहे. आता असा जो माणूस असतो त्याचे बहुत जन्मींचे येरे झारे मिटले, त्याचा हा शेवटचाच जन्म असतो. आता परत पुनरपी जननम पुनरपी मरणम असा येरा झारा किंवा येणे जाणे नसते. आणि आता पुन्हा संसाराचे पांग म्हणजे संसाराचे ऋण काही फेडायचे असं जर शिल्लक नसतं आणि तो त्याचं सांगणं आणि बोलणं थांबतो, तो पूर्ण मौनात जातो. तेव्हाच त्या पांडुरंगात कळतं, पांडुरंगाला कळतं की तो जसा करकटेवरी पायविटेवरी मौनात आहे तसाच हा साधक सांगणे बोलणे शून्यात निमाले, शून्यात मिटलेला असा हा साधक सुद्धा तसाच आहे. थोडक्यात म्हणजे पांडुरंगाला कळतं की त्याचा हा साधक कैवल्याची ब्रह्मपदी टाकणारा साधक सुद्धा त्याच्यासारखाच शून्य मनस्क आहे आणि स्वाभाविकपणे त्याला कळतं आता हा साधक येऊन विठ्ठलामध्ये म्हणजे ब्रह्मामध्ये ब्रह्मलीन होणार आहे. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे अखेरची यात्रा यात राहा म्हणते. यात्रा हा शब्द यात राहा, हे या आत राहा म्हणजे निज रूपात राहा अशा अर्थी आहे. सर्वसाधारणपणे आपण यात्रेला निघतो आणि जत्रेत हरवतो. यात्रेला निघणं आणि यात्रेत राहणं म्हणजे आपल्या इष्टदेवतेच्या हृदयात आपण असणं असा अर्थ आहे. पण आपण गोंधवलेला जातो आणि बाजूच्या गडबड गोंधळाकडेच लक्ष ठेवतो. वा काय छान आहे, वातावरण कसं आहे, आरती कशी आहे, अमुक कसं आहे. केवळ शुद्ध मौनामध्ये बसून आपल्या हृदयामध्ये ब्रह्मचैतन्य आपण प्रस्फुटित होतं का न होतं इकडे लक्ष देत नाही. आपल्याच हृदयामध्ये जेव्हा ब्रह्मचैतन्य फासतं तेव्हा ब्रह्मचैतन्य आपल्या हृदयात फासणं याचा अर्थच गोंदवलेकर महाराज आपल्या हृदयात अवतीर्ण होणं आहे असं आपण करत नाही. आपण यात्रेला जातो आणि जत्रेतल्या दिखाऊ गोष्टीत फसतो. म्हणून इथे असं म्हटलेलं आहे की हा जो कैवल्याची ब्रह्मबोधी टाकणारा माणूस आहे त्याची ही अखेरची यात्रा आहे. त्याला कळलेलं आहे की आता निजरूपातच आपण आपला मुक्काम कायम ठेवायचा आहे. म्हणून म्हटलेलं आहे अखेरची यात्रा यात राहा म्हणते आणि आत राहा, निजरूपात राहा, यालाच म्हणायचं निजरूप संकेत तोची असे. म्हणजे यात्रेचा अर्थच निजरूपात राहा असं आहे. आणि असं जेव्हा साधकाचं होतं तेव्हा तो साधक आणि बोलेना चालेना विठ्ठल पांगळा ठाई परिपूर्ण अद्भुत निराळा. बोलत नाही चालत नाही असा पांगळा विठ्ठल दिसतो पांगळा, मात्र त्याचे ठाई तो अद्भुत निराळा असतो. तसाच हा साधक विठ्ठलासारखा पांगळा असला तरी अत्यंत अद्भुत अतर्क्य आणि अनिर्वचनीय निराळा आगळा वेगळा असतो, असा या पद्याचा अर्थ आहे. हा, तर पान 17 वरती बीज नारायण विश्वाचा श्वास असं काव्य आहे. म्हणजे संपूर्ण विश्वाच्या मुळाशी बीज रूपाने नारायण वसलेला आहे आणि तोच या विश्वाचा श्वास आहे. नारायण याचा अर्थ abode of males and females, म्हणजे सर्व नरनारी यांचं निवासस्थान. आता सर्व नरनारी म्हणजे पशु पक्षी असोत, कीड मुंगी असोत किंवा माणूस आणि स्त्री असो, अशा अर्थी सर्व जाती प्रजातीतील नर नारी यांचं मूळ निवासस्थान म्हणजे नारायण. आणि अर्थातच असं कोण असणार तर ते कैवल्य किंवा चैतन्य. म्हणून बीज नारायण विश्वाचा श्वास याचा अर्थ एवढाच आहे, बीज रूपाने विश्वाच्या मुळाशी असलेलं सबस्ट्रॅटम किंवा चैतन्य त्यालाच नारायण म्हटलेलं आहे आणि तोच या संपूर्ण विश्वाचा श्वास आहे किंवा तोच या संपूर्ण विश्वाचे स्पंदन आहे. आता फक्त काव्य ऐका. एका बीजे सारे विश्व दृश्यमान, एका बीज सारी सृष्टी चलमान, एका बीज होती तरू फलवान, त्याची बीज सारी पुष्पे गंधवान, एका बीज ग्रह तारे दीप्तिमान, एका बीज सूर्य झाला तेजोमान, एका बीज चंद्र होई वर्धमान, त्याची बीजे तोची तैसा लयमान, एका बीजे होई जल आर्द्रमान, एका बीजे वायू झाला गतिमान, एका बीजे मेघ होती जलवान, त्याची बीज कृष्ण मेघ वर्षावान, एका बीज जन्मे प्रशांत सागर, एका बीज झाले सारे गिरीवर, एका बीज गिरी हिमवान होई, त्याची बीजे वैनतेय दूर झेप घेई, एका बीजे सारे नभ व्याप्तमान, एका बीजे खग होती गतिमान, एका बीजे सारे जीव जीववान, त्याची बीजे नर नारी बुद्धिमान, एका बीजे सारे आकार जन्मती, एका बीजे सारे गुण उपजती, एका बीजा पोटी ऐसी हिमती, त्याची बीजाचारी वेद सदा गाती, एका बीजा पोटी राव आणि रंक, एका बीजा पोटी डाकू तैसे संत, एका बीजा पोटी भेदभाव नाही, त्याची बीजा आदी मध्य अंत नाही, एका ऐशा बीजे अंतरी जो जाणी, एका ऐशा बीजे गाई ज्याची वाणी, एका ऐशा बीजे स्वरूप जो होई, त्याची बीजा मिळून सुखरूप होई, ऐसा बीज रूप नारायण सखा, ऐसा नारायण राहो माझ्या मुखा, नारायण ध्यास नारायण आस, बीज नारायण हा विश्वाचा श्वास. तर अशी ही 9 कडवी आहेत, 22/1/2003 रोजी आलेली. आता उद्यापासून आपण एक एक पाऊल पुढे कैवल्याच्या ब्रह्मपदीकडे टाकूया. अस्तु.